उन्हाळ्यामध्ये सर्वांना काहीतरी वेगळं चमचमीत खायचं असतं. घरामध्येही सगळ्यांना वेगळ्या प्रकारचं जेवणामध्ये काहीतरी लागतं. तर आज आपण छान पारंपरिक पद्धतीने एक पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी खलबत्ता घेऊन त्यामध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे. यानंतर लसूणच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची, अद्रक आणि छानपैकी कढीपत्तासुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर याला आता आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे जाडसरच कुटायचं आहे. आता जेवताना आपल्याला तोंडी लावायचं म्हटलं की काहीतरी वेगळं करावं लागतं. रोज रोज वेगळं काय करणार, तर मग मी हा एक भन्नाट पदार्थ बनवलेला आहे. जेवणामध्ये सर्वांनाच तो नक्कीच आवडेल. तर त्यासाठी हे सगळं आता आपण कुटून घेऊया आणि कुटल्यानंतर याला चेक करूया की हे व्यवस्थित झालं का नाही. हे व्यवस्थित झालेलं आहे आणि आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्या अगोदरच आपण थोडा आंबासुद्धा यामध्ये कट करून घेणार आहोत, कारण की थोडा आंबा यामध्ये टाकायचा राहिलेला आहे. आता हा टाकून घेऊन याला पुन्हा थोडंसं कुटूनच घेऊया, म्हणजे कसं आंबट गोड व्यवस्थित होईल. हे आंबट गोड झालेलंच आहे. तर आता आपण यामध्ये जे साहित्य टाकलं ते पुन्हा आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर हे आपल्याला असं दिसेल. हे छान भरड भरड झालेलं आहे आणि थोडी डाळ मी बाजूलासुद्धा काढून ठेवलेली आहे. तव्यावर छान जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि हे सारणसुद्धा टाकलेलं आहे. याला छान उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित उलटवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे छान भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर आपल्याला असं दिसेल. आता यामध्ये थोडी उरलेली डाळसुद्धा टाकून घेत आहे आणि यालासुद्धा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान खमंग आणि जाडसर होईल. आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता यावर हळद, तिखट आणि थोडीफार धना पावडर टाकून यालासुद्धा पुन्हा आपल्याला मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मंद आचेवर मिक्स केलं तर खूप छान होते आणि ताव्यालाही लागत नाही आणि लोखंडाच्या ताव्यावर केलं तर आणखीनच छान. हे अशा प्रकारे आपण व्यवस्थित करून घेऊया आणि आता याला छान एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे खूप छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याचा रंगसुद्धा छान आलेला आहे आणि चवीलाही भन्नाटच झालेला आहे. छान अशा प्रकारे ताट मी सर्व केलेला आहे आणि या सर्व ताटासोबत आपण हे असं वाढून घेऊया. ताटामध्ये हे तुम्हाला कसं वाटत आहे आणि चवीला तर हे भन्नाटच झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि गरमागरम अशा प्रकारच्या जेवणासोबत ही चटणी तुम्हाला कशी वाटली तेही मला सांगा. आणि ही बघा, अशा प्रकारे आपण ताट वाढल्यावर आपल्याला जेवणामध्ये आनंद तर येईलच. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.